नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत संध्याकाळचं माझं स्वयंपाकाचं रूटीन शेअर करणार आहे. तर चहा झालेला आहे, तर या सर्वजण चहा प्यायला. चहा पित आहे आणि छान बाहेर असं सूर्यास्ताचं छान वातावरण झालेलं, सूर्यास्त होत आहे आणि छान असं वातावरण झालेलं आहे. तर चला मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे.
जसं आपण सूर्यनारायणाचं सकाळचं दर्शन घेतो तसंच संध्याकाळचं देखील सूर्यनारायणाचं दर्शन घ्यावं सूर्यास्ताच्या वेळीचं. आणि खूप छान वाटतं असं सूर्यास्ताच्या वेळी सूर्याला पाहताना. अगदीच सूर्याचा प्रकाश तेवढा तीव्र देखील आपल्या डोळ्यांना वाटत नाही. पक्षी देखील आता सूर्यास्त होत आहे म्हटल्यानंतर पक्षी देखील आपल्या घरट्याकडे जाण्यासाठी वाटचाल करू लागलेले आहेत. प्रत्येक पक्षी आपापल्या घराकडे निघालेला आहे.
तर आज मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे तांदळाची भाजी. तर इथे मी तांदळाची भाजी नीट करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने चूल पेटलेली आहे आणि मी भात धुवून ठेवलेला आहे.
भात होतोय. आता आपण मसाला वांग्याची तयारी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे खोबरे घेतलेलं आहे. खोबरे बारीक असं खिसून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करणार आहे लसूण खोबऱ्याची पेस्ट. त्याच्याचबरोबर वांगी आहे, तिथे बाजारातून ताजी वांगी आणलेली आहेत. तर म्हटलं चला याचं आपण मसाला वांगे बनवायचं. छोटी छोटी लहान वांगी आहेत, तर याचा आता मी मसाला वांगे बनवणार आहे.
गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाले की त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. आता त्यामध्ये मी जिरे, खोबरे, लसूण असं बारीक केलेला जो मसाला आहे तो टाकत आहे आणि तो चांगला तेलामध्ये भाजून घेणार आहे. मसाला भाजला की त्याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. हा मसाला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तेलामध्ये मसाला चांगला भाजून घेत आहे. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तर मी ते लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. तर मी ते देखील टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा हा मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी ते शेंगदाण्याचं कूट देखील घातलेलं आहे. तरी ते मी वांग्याच्या 8 अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, जेणे की वांग आत थोडं जरी किडकं असेल तरी ते आपल्याला कळून येतं, म्हणून अशा पद्धतीने 8 फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये हा तयार केलेला सगळा मसाला घालायचा आहे. जसजसा मसाला बसेल तेवढा मसाला त्या वांग्यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व वांगी आता वांग्यांमध्ये मसाला भरून घेत आहे. वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. तर पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि पातेलं गरम झाले की त्याच्यामध्ये थोडं तेल ओतायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ही आपण जे मसाला भरलेली वांगी आहेत तर ती वांगी एक एक करून ठेवायची आहेत. त्यानंतर पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटाची वाफ काढायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून 5 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा तांब्या पाणी वांग्यामध्ये ओतून घेत आहे वांगी शिजण्यासाठी. आज मी भाकरी बनवणार आहे, तर मी ते आता भाकरी बनवून घेत आहे.
तर माझ्या आता भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि आता त्याच तव्यामध्ये मी भाजी फोडणीला टाकणार आहे. तर इथे मी तव्यामध्ये तेल ओतत आहे, गरमच तवा आहे तर त्याच्यामध्ये तेल घालत आहे. त्यानंतर तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपण थोडं फोडणीसाठी जिरे घालणार आहोत. तर मी ते आता जिरे टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे तर जिरे टाकत आहे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण लसूण आणि खोबरे एकत्र बारीक केलेलं आहे तर ते मी आता तेलामध्ये टाकणार आहे आणि ते चांगलं असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता मी हे भाजून घेत आहे. छान लसूण खोबरं भाजलेलं आहे तर आता त्याच्यामध्ये मी भाजी टाकत आहे. तर इथे मी सर्व भाजी तव्यामध्ये घालून घेत आहे आणि छानशी परत एकदा सर्व मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. भाजीवरती मी एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं. छान भाजी अशी वाफलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे आता चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यानंतर परत एकदा भाजी छानशी अशी परतवून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे, सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ वगैरे. आणि परत एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला परत झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे मी आता भाजीवरती एक 5 मिनिटासाठी झाकणी ठेवलेली आहे आणि वाफ काढून घेतलेले. बघितलं तर बऱ्यापैकी भाजी आता शिजली गेलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण भाजलेले जे शेंगदाणे असतात त्याचे कूट टाकायचं आहे. तर मी ते टाकून घेत आहे. आता परत एकदा हे छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर झाली आता आपली तांदळीची भाजी तयार. चला आता जेवायला बसायचं आहे. मस्त अशी गरम गरम भाकरी, मसाला वांगे आणि त्याच्यासोबतच तांदळीची भाजी आणि सोबतीला सलाड म्हणून मुळा घेतलेला आहे, भात आहे. छान असा मेनू झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.